छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील अजिंठा घाटामध्ये कार व ट्रकची जोरदार धडक, एक जण ठार. आज दिनांक 16 सप्टेंबर, दिनांक 15 सप्टेंबर रात्रीच्या सुमारास अजिंठा घाटामध्ये फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये सळाईने भरलेल्या ट्रकने कारला मागून धडक देत व कार ट्रकच्या खाली दबल्याने मिताली पाटील यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे पती पाटील हे गंभीर जखमी असून चालक वस्तवाल हेही गंभीर जखमी आहे. यामध्ये महिला ठार झाली असून दोघेजणी गंभीर आहेत. सदरील घटना घडल्यानंतर फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी घटनास्थळावर जाऊन दबलेल्या कारमधील दोघांना सुखरूप बाहेर काढले व महिलेचा मृत्यू झाले असल्याने उपजिल्हा रुग्णालय अजिंठा येथे उत्तरीय तपासणीसाठी महिलेला दाखल करण्यात आले व सदरील घटनेमुळे महामार्गावरती मोठी ट्रॉफिक जाम झाली होती. एकीकडून अजिंठा पोलिसांनी तर दुसरीकडून फर्दापूर पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी मोठी मेहनत घेतली होती. मात्र सकाळपर्यंत दोन्ही बाजूने मोठ्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे छत्रपती संभाजीनगर जळगाव मार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. मात्र अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे व तसेच फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व कर्मचाऱ्यांनी मोठी मेहनत करून दोन्ही बाजूने वाहतूक सुरळीत करून वाहतूक सुरळीत केली होती व दोन्ही बाजूने वाहतूक सुरळीत झाल्यानंतर ट्रेनद्वारे सदरील दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला करून पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून दोघेजण गंभीर जखमी झाले आहे.
दूर हो जाओ लो, पीछे लो.